1 तारखेपासून तुमचं पॅन कार्ड आता कायमचं बंद होणार. तुम्हाला अकाउंटमधील पैसे काढता येणार नाही, पैसे टाकता येणार नाही, तुम्हाला तुमचं बँक अकाउंट वापरता येणार नाही. केंद्र सरकारने अतिशय महत्त्वाचा नियम लागू केला आहे आणि हा नियम सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. पॅन कार्ड हे बँकिंग क्षेत्रामध्ये आणि आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये अतिशय गरजेचं आहे. जर आपल्याला आपलं पॅन कार्ड चालू ठेवायचं असेल तर लगेचच हे काम करून घ्या, अन्यथा 1 तारखेनंतर आपलं पॅन कार्ड बंद होऊ शकतो. तुम्हाला एखादी टू व्हीलर घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल तरी देखील पॅन कार्ड खूप गरजेचं आहे. तसेच इत्यादी कामासाठी पॅन कार्डची गरज पडते. आता हे पॅन कार्ड 1 तारखेनंतर बंद का होणार आहे, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. केंद्र सरकारने गेल्या 1-2 वर्षा अगोदरपासूनच सांगितलं होतं, सर्वांनी पॅन कार्ड आपल्या आधार कार्ड बरोबर लिंक करायचं आहे. त्यामधील बऱ्याचशा लोकांनी आधार बरोबर पॅन कार्ड लिंक केलंय. अजूनही अशी काही लोक आहेत ज्यांचं आधार बरोबर पॅन कार्ड लिंक नाही. जर आपल्याला माहिती नसेल आपलं पॅन कार्ड आधार बरोबर लिंक आहे की नाही, त्यासाठी तुम्ही या वेबसाईटवरती जा, तिथे आपला आधार नंबर टाका, पॅन कार्ड नंबर टाका आणि खाली असलेल्या आधार लिंक स्टेटसवरती क्लिक करा. त्यावरून समजेल तुमचा आधारला पॅन कार्ड लिंक आहे की नाही. जर आपलं पॅन आधार लिंक दाखवत नसेल तर आपल्याला गव्हर्नमेंटच्या इन्कम टॅक्स वेबसाईटवरती जाऊन त्या ठिकाणी आधारला पॅन कार्ड लिंक करायचं आहे.